सर्वांसाठी या ठिकाणी महाप्रसाद केलेला आहे. सर्वांनी प्रसाद घेऊन जायचा. त्यानं मामांचा प्रसाद खाल्ला, त्याच्या मागचा काळ नाहीसा झाला. हा भगवंताचा प्रसाद आहे, सर्वांनी घ्यायचा. प्रथम सेवेकरी मंडळी प्रसादासाठी बसते, त्याच्यानंतर महिला मंडळ. मेंढक्याचं जेवण होईपर्यंत महिला मंडळाची दर्शनाची लाईन चालू राहील. या ठिकाणी फोटो कॅसेट, बाळूमामाचे ग्रंथ, टाईट टिकेट, लॉकेट, पेन, बाळूमामाचे टी शर्ट व बाळूमामाच्या मेंढराच्या लोकरीची घोंगडी विक्रीसाठी आहे. ज्यांना कोणाला हवा असेल त्याने ट्रॉलीमध्ये संपर्क साधायचा आहे.
महिला भाविकांना सूचना आहे, उद्या सकाळी नऊ वाजता आरती होईल.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगलं जय बाळूमामा.
चांग भलं, जय BALUMAMA. चला मेंढके प्रसाद घ्यायला बसून घ्यायचंय. आरतीवाले महिला पुढे, आरतीवाले महिला पुढे या.
आरतीवाल्या महिला पुढे या आणि सगळ्याच महिला दर्शनाला या.
एका लाईन करायची, एक लाईन मध्ये यायचे महिला भाविकांनी, एक लाईन करायची, गर्दी करू नका, सर्वांनी एकत्र येऊ नका,
महिलाचे दर्शन वस्तूवर पुरुष भाविकाने कोणी मध्ये शिरायचं नाही.
सर्वांनी एकत्र उठू नका बरं का.
मावशी ताट देवाला लागेल.
चला गावातील तरुण मित्र मंडळ मेंढक्यांना प्रसाद वाढायची सेवा करायची, आपण महाप्रसाद वाढायला जायचंय.
हा द्या पाठीमागे ताट आता.
तरुण मित्र मंडळ आपण मेंढके बंधूंना महाप्रसाद वाढण्याची सेवा करायची आहे. महिला भाविकांनी एका लाईन मध्ये यायचं. एक लाईन आहे का आपली? एक लाईन बघा जरा, मागं जागा भरपूर, एक लाईन करा. महिला भाविकांना सूचना आहे, उद्या सकाळी येताना भाजी आणि भाकरीचं नैवेद्य घेऊन यायचंय. दोन भाकरी आणि सुकी भाजीचं नैवेद्य घेऊन यायचंय.
चला पाया पडलं की पुढे यायचं, पाया पडलं की पुढे यायचं.
देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर दुपारच्या जेवणासाठी मेंढके बंधूंना त्या भाकरी आणि भाजी रानामध्ये बांधून दिले जातात. तरी महिला भाविकांनी सकाळी नऊ वाजता आरतीला येताना सुकी भाजी आणि भाकरीचा नैवेद्य घेऊन यायचंय.
सर्वांनी सिंगल या म्हणजे सर्वांना दर्शन चांगलं होतंय. ज्याने काय आत्ता भाकरी आणलेल्या आहेत त्या त्या आचार्यापाशी पोच करायच्या त्या कुठं ठेवून मग कुठं ठेवू म्हणून इथं महिला विचारा येते ते, तर आचार्यापाशी पोच करा म्हणजे सगळ्यालाच ऐकू येतं या. ए चल पुढे नाही.
महिला भाविकांनी एका लाईन मध्ये दर्शन घ्यायचं. आपल्या बरोबर लहान बाळ आहेत, गर्दी करू नका ना. एक लाईन करा की, एक लाईन करा, एक लाईन करा, गर्दी करू नका इथं. महिला भाविक आपल्या बरोबर लहान बाळ आहेत, ढकला ढकली करू नका. सर्वांना दर्शन मिळणार आहे, दर्शन सर्वांना मिळणार आहे.
काय पाहिजे तुला? ते वीस ला आहे त्यातलं ती शर्ट ते साडेतीनशे रुपये. हा
ओ गर्दी करू नका इथं, तिथे गर्दी करू नका, ढकला करू नका. मावशी एका लाईन मध्ये एक जरा ते लहान बाळ आहेत ना, लहान मुली आहेत ना, बघा ना त्या, त्यांना गरज लागेल तो. अहो ते मध्ये बारकी बाळ आहेत ना ती, एका लाईन मध्ये या, पाठीमागे सरा, एक लाईन करा. तो त्या मुलीला गज लागला तो. सरा मागे एक एक लाईन करा हो, पाठीमागे नाही की मध्ये कसू नका.
एक लाईन मध्ये आहे ना पाठी, भरपूर जागा आहे पाठीमागे उभं राहायला. कशाला ढकलाढकली करताय? लहान बाळा आहेत त्यांच्या बरोबर. समजतंय का मराठी तुम्हाला? इंग्लिश मध्ये सांगू मी. पाठीमागे जावं की जरा, तिथं जे उभं राहायला मागे जागा आहे ना, मग एक लाईन करा की. ए चप्पल लागा लांब काढ की. चावी सापडली. हॅलो, या ठिकाणी मोटरसायकलची चावी सापडली आहे. हिरो गाडी आहे. प्रियांका शिवमार्ट किचन आहे त्याला. मोटरसायकलची चावी सापडलेली आहे.
चला चला चला, चालत राहा, चला माऊली पुढे चला, चालत राहा, चला.
महिला भाविक गर्दी करू नका. तुम्ही मध्ये घुसून काय उपयोग आहे मला सांगा बरं. एवढ्या महिला एका लाईन मध्ये उभे राहिले, त्यांना कधी मिळणार दर्शन? तुम्ही मध्येच घुसताय, पाठीमागे जावा की उभं राहायला.
दर्शन करून चला पुढे, माग चला, चला माऊली. मध्ये आधी घुसू नका, लाईनीत चला. चला माऊली, दर्शन झालेलं, चला चला पुढे चला.
ज्या भाविकांना घोंगडी घ्यायची आहे, प्रसाद घेतल्यानंतर तुम्ही घोंगडी घेऊ शकता. दुकानामध्ये या ठिकाणी घोंगडी विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
चला, दर्शन झालेलं, चला माऊली पुढे चला. चला चला माऊली. विठ्ठला पांडुरंग.
काय हो? भुईंजवळ जोशीर पासून पाच सहा किलोमीटर आणि बावधन पासून सहा किलोमीटरवर ओझर्डे या गावात बाळूमामाची बकरी आहेत.
हॅलो, ज्या भाविकांनी ओटी आणली असेल, महिला भाविकांना सूचना आहे, ज्या महिला भाविकांनी ओटी आणलेली आहे अशा महिला भाविकांनी महाप्रसाद घेतल्यानंतर मेंढीच्या गळ्यामध्ये ओटी बांधायला जायचंय.
सातारा जिल्ह्यात वाई तालुक्यात भुईंज जोशीवर जवळ ओझर्डे गावात बकरी आहेत.
त्या ठिकाणी आमची माणसं आहेत, त्या माणसांच्याकडे जायची ओटी बांधायला. ते मेंढीच्या गळ्यामध्ये ओटी बांधतायत. महिला भाविक चला पंक्तीला बसायचे, पलीकडे पंगत धरायचे. दर्शन घेतलेल्या महिला भाविकांनी पंक्तीला बसायचंय. चला पलीकडे पुरुष भाविक दर्शन लाईन करा. चला पुरुष भाविकांनी दर्शन लाईन करायची महिलांच्या माग. महिलांनी जेवायला बसा. चला सर्व महिला
जेवायला बसा माऊली, जेवण करायला बसा, चला.
जेवण करून आल्यानंतर दर्शन घ्या. महाप्रसाद घ्या, नंतर दर्शन घ्या. जावा सर्व महिला पंक्तीला बसून घ्या.
सर्व महिला मंडळ आपण विनंतीला मान द्यायचा आहे, प्रसादाला जायचं. चला तिकडे पुरुष मंडळी पुढे या, इकडे दादा पुढं पुरुष मंडळी पुढे गेट पाशी यायचं.
चला महिला मागे चला, महिला मागे चला.
सर्व महिलांनी प्रसादाला बसायचं आहे.
राहिलेल्या महिला दर्शन प्रसाद घेऊनच दर्शनाला यायचं. राहिलेल्या महिला मंडळ आपण दर्शन घेऊन प्रसाद घेऊन झाल्यानंतर दर्शनाला इकडे यायचं. हॅलो, सर्वांसाठी प्रसाद उपलब्ध आहे. त्या तरुण मंडळाने महिलांना प्रसाद वाढायचं काम करायचं आहे. आपल्या पायातील चप्पल दूरवर ठेवायचं आहे. सर्वांना सूचना, या ठिकाणी फोटो कॅसेट, बाळूमामाचा ग्रंथ, काय लॉकेट, किचन पेन, हातातील ब्रासलेट व बाळूमामाच्या मेंढराच्या लोकरीची घोंगडी विक्रीसाठी आहे. ज्यांना कोणाला हवा असेल त्याने ट्रॉलीमध्ये संपर्क साधा. देवाच्या पूजेसाठी आसन जावळ्या लोकराचं मिळेल.
काय हो माऊली,
ती शर्ट बाळूमामाचं छापलेलं विक्रीसाठी आहे.
किती लाईव्ह किती आहेत?
काय शहाऐंशी?
होय, मला काय किती
होय होय, इकडं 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 पाहिजे, इकडं इकडं दिसताय इकडं. हा, गेले लाईटन काय तुमचं? आले आले आले.
काय खटका पडला का?
आहे आहे.
जय BALUMAMA.
Ganesh वळकुंदे साहेब, आपली मुलाखत सांगा. <laughs> सोळा नंबर बघा कुठे आहे सांगा.
श्री संत सद्गुरू बाळूमामा देवालय आदमापूर, बघा नंबर सोळा. आज वाई तालुक्यामध्ये ओझर्डे गावामध्ये आज मुक्काम आहे बाळूमामांच्या पालखीचा. अतिशय उत्साहामध्ये काल एकादशीचा सोहळा बावधन गावामध्ये संपन्न झाला आणि आजचा मुक्काम ओझर्डे गावामध्ये आहे.
उद्याचा कुणीकडे आहे ते?
उद्याचा मुक्काम शिवत शिरगाव जवळ शिरगावच्या खिंडीत आहे.
हा, शिरगावच्या खिंडीत आहे का?
हा, जय बाळूमामा.
बर बर. जय BALUMAMA.
अरे ते लाईक करते का नाही कोण? लाईक आहे ना दोन.
हे दिस इकडं दिसना वय,
लाईक कुठे असं येतात ना वर, असं ते लाईक केलेलं
हे वर आहे. ओ ते येतंय हो, मग ते वर येत ते.
कुठे?
हे दिसना वय म्हण समजा ते येत आपलं झालं.
मी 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 धरतो जरा.
पुढं सुद्धा म्हणजे अजून घे. आता लाईट काय इथं आहे. तेव्हा मी सांगतो कुठे आहे मुक्काम. इकडे इकडे जरा.
इथं आवाज येतो कॅन्डल. हम्म बस.
आजचा मुक्काम सातारा जिल्ह्यात वाई तालुक्यात बावधन पासून सहा किलोमीटर अंतरावर ओझर्डे या गावात बाळोमाचा बघा नंबर सोळा आहे. तसेच उद्याचा मुक्काम ओझर्डे पासून, आज ओझर्डे आहे तर उद्याचा मुक्काम शिरगावच्या खिंडीत आहे.
शिरगावच्या खिंडीत
तर सर्व भाविक भक्तांनी उद्या हे संध्याकाळचा आरती प्रवचनाचा संपूर्ण कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. जय बाळोमा.
शंकर महाराज जाधव.
बोला बोला बाळोमाच्या नावानं चांग भले.
सांग मला.
आता आल्यासारखं काहीतरी सेवा, कोण येत असेल दर्शनाला येईल.
काय म्हणायचं? बरोबर.
लोक म्हणाय का, लोक म्हणू का
नको नको, कारभारी नाही माईक येत हातात, नको काय मला.
ती पण काय झालं?
गडी माणसं कशाला बसवली? हॅलो, महिलांची पंगत झाल्याशिवाय पुरुषांना वाढू नका. थांबा जरा. पत्रावळीवाले, पत्रावळीवाले, पुरुषांना वाढू नका, थांबा जरा. भांडी कमी पडतील वाढायला, वाढायला भांडी कमी पडतील, थांबा जरा. महिलांची पंगत उठू द्या. महिलांची पंगत उठल्यानंतर पुरुष पुरुष भाविकांना महाप्रसाद वाढायचा आहे.
चालू. पुरुष भाविकांनी लक्षात ठेवा, बाळूमामाचा नियम आहे, त्या नियमाचे पालन करायचं आहे आपण. महिला झाल्याशिवाय मामांच्या दारामध्ये पुरुष मंडळीला प्राधान्य नाही, त्याची दक्षता आपण घ्यायची आहे.
बाळूमामाने त्यांना मान दिलेला आहे. माझे मेंढके जेवले ते लेखी जेवतील असा भगवंताचा त्यांना मान आहे. ते त्यांचे त्यांना घेऊ द्या. त्याच्यामध्ये आपण कुणी कार्यकर्ते मंडळी आपला पाहुणा रावळा कुणी घरातलं जरी असेल तर त्याच्या मामाच्या प्रतिष्ठेला वटा लागेल असं काही करू नका. सर्वांना हात जोडून विनंती, वाढते मंडळीला हे हात जोडून विनंती आहे.
ए, या. मधनं नको.